शेजारी असणाऱ्या शिर्डीचा साईबाबांमुळे विकास होणाऱ्या लोणीचा विकास विखे पाटील घराण्यानं घडवून आणला. काय आणि कसं होणार हा प्रश्न आज मला. शेजारी असणाऱ्या शिर्डीचा साईबाबांमुळे विकास होतोय. आडवळणी गाव असणाऱ्या लोणीचा विकास विखे पाटील घराण्यानं घडवून आणला. मग माझ्या राहत्याचं काय आणि कसं होणार हा प्रश्न आज मला. माझा पप्पा या निवडणुकीत का उभा राहिलाय? एकतर तो स्पष्ट बोलणारा शिक्षक, पत्रकार, IBN, Sarvamat, Lokmat, ETV यासाठी काम केलेला झुंजार माणूस, मुंबई, पुणे, नागपूर या ठिकाणी चांगल्या पगारावर चांगल्या पदाची नोकरी केलेला माणूस आहे. मग तो या राहत्याच्याच निवडणुकीत कशासाठी पडलाय? पत्रकारांना खरी, सत्यवादी आणि विकासाची भूमिका मांडताना आपण त्याला त्याच्या godfathernews चॅनलवर कायम बघत आलो आणि बघत राहू. ही विकासाची भूमिका मांडताना, जनतेचे प्रश्न सोडवताना, जनतेच्या समस्या मांडताना त्याला कित्येक जणांनी शिव्या शाप दिल्या, खूप वेळा ट्रोल केलं, खूप धमक्या आल्या, याची पुरावे देखील आपल्याकडे आहे. पण माझा पप्पा या धमक्यांना घाबरला नाही, डगमगला नाही. जनतेसाठी असणारं त्याचं काम त्यानं कायम सुरू ठेवलं. पण या सगळ्यात एक गोष्ट मात्र चांगली झाली, ती म्हणजे त्याच्यासोबत सहमत असणारी माणसं त्याच्यासोबत आजही ठामपणानं खांद्याला खांदा लावून उभी आहेत. मग आपल्याला पिण्याचं शुद्ध पाणी मिळतंय का हा प्रश्न निर्माण झाला आणि या प्रश्नावरच ठरलं की हो, यावेळची राहाता नगरपालिका निवडणूक ही लढवायची आणि करूनच दाखवायचं, आणि जर नाही करून दाखवता आलं तर एक वर्षात राजीनामे फेकायचे. शेजारी असणाऱ्या शिर्डीचा साईबाबांमुळे विकास होतोय. आडवळणी गाव असणाऱ्या लोणीचा विकास विखे पाटील घराण्यानं घडवून आणला. मग माझ्या राहत्याचं काय आणि कसं होणार हा प्रश्न आज मला सुद्धा पडतोय. दरवर्षी आपण हजारो रुपयांची घरपट्टी आणि पाणीपट्टी भरतो, पण तिचा उपयोग काय? नगरपालिकेचं येणारं पिण्याचं पाणी खरंच पिण्यायोग्य आहे का? आपल्या शरीरासाठी चांगलं आहे का? म्हणजेच एवढ्या वर्षात जर तुम्ही राहतेकरांना साधं पिण्याचं पाणी मिळवून देऊ शकला नाही तर विकास नेमका कुणाचा आणि कसला झालाय? जर रोज पिण्याच्या पाण्यासाठी 20 रुपयाचा जार विकत घ्यावा लागत असेल तर वर्षाचे 7 ते 8 हजार रुपये हे राहतेकरांचे पाण्यात जातात. नदी, कचरा, रस्ते, गटारी, कात नदीचा झालेला नाला या सगळ्या विषयांवर मग मी काय आणि किती बोलू, किती सांगणार? शेजारी असणाऱ्या शिर्डीचा विकास होतोय, लोणीचा सुद्धा विकास होतोय. लोणी मागून येऊन पुढे गेलं, मग माझ्या राहत्याचा विकास कोण आणि कधी करणार? माझा राहता कोण आणि कधी सुधरवणार? जर खरंच राहत्याचा विकास करायचा असेल तर त्यासाठी आपल्यातल्याच चांगल्या माणसांना पुढाकार घ्यावा लागणार. माझ्या पप्पांसारखीच अनेक सुज्ञ, अभ्यासू, झुंजार, निर्भीड, तुमच्यासाठी काम करणारी आणि तुमच्या समस्या सोडवणारी माणसं या निवडणुकीत उभी आहेत. त्यांचा जात, धर्म, पक्ष, गरीब परिस्थिती बघून त्यांना डावलू नका, पाडू नका. त्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. राहतेकर कायम चांगली माणसं निवडत आलाय आणि यावर्षी सुद्धा राहतेकर त्यांच्यासाठी काम करणारा आणि त्यांच्या प्रश्नांवर बोलणारे उमेदवारच नगरपालिकेत पाठवणार हा मला पूर्ण विश्वास आहे. श्री वीरभद्र महाराज, श्री नवनाथ महाराज, श्री साईबाबांची कृपा आपणा सर्वांवर कायम राहो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. आपल्या गावासाठी मतदान म्हणजे स्वतःच्या विकासासाठी मतदान.
चांगली माणसं निवडून द्या. आमचे प्रभाग क्रमांक 5 अ मधील उमेदवार पत्रकार महेश भालेराव आणि प्रभाग क्रमांक 5 ब मधील उमेदवार सौ नीता अमोल शहा यासारख्या माणसांना निवडून द्या आणि स्वतःचा विकास करून घ्या. आम्हाला तुमच्या सेवेची संधी द्या, ते नक्कीच तुम्हाला निराश केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. ओम साईराम.